शासन तर आणि त्याच्याबरोबर आपण पण आहे का ज्या पण वेळेस आपली संघटना त्या ठिकाणी आंदोलन उभा करते त्यावेळेस त्रेसष्ट हजार शिक्षक आपण काय लाभार्थी आहोत फक्त हजार ते दीड हजार शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित राहतात मला सांगा आपण एवढं प्रामाणिकपणे दहा दिवस या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं याच्यामधून आपलं वाढणारा जे काही पगार आहे वीस टक्केवाल्याचं तीनशे रुपये वाढेल किंवा चारशे रुपये वाढेल आणि साठ टक्केवाल्याचं किती वाढणारे आठशे रुपये किंवा नऊशे रुपये पण हेच जर का दहा दिवस तुम्ही ज्या प्रमाणे प्रामाणिकपणे उपस्थित राहिलो आपण सर्वजण तर त्या प्रामाणिकपणाने आपले सर्व शिक्षक जर त्या ठिकाणी फक्त चार दिवस जरी उपस्थित राहिले किती दिवस चार दिवस तरी देखील एक टप्पा वाढला म्हणजे आपला वीस हजार रुपयाचा त्या ठिकाणी महिन्याला फायदा होणार पंधरा ते वीस हजार रुपये सिनेरी जर आपण त्या ठिकाणी विचार केला मला सांगा तीनशे रुपयासाठी आपण एवढं प्रामाणिक राहिलो तर त्या वीस हजार रुपयाने आपला किती फायदा होणार आहे अग तुमच्या घरामध्ये किंवा माझ्या घरामध्ये जर कुठल्या प्रकारचं हॉस्पिटलचं कारण असेल आई असेल वडील असेल किंवा स्वतःची बायको असेल किंवा स्वतः असेल <coughs> तर त्यांना दाखवण्यात दाखवण्याची देखील आपली काय नाही आहे बरोबर आहे ना आपल्याला कुठल्या प्रकारचं इन्शुरन्स आहे किंवा शासनाकडून आपला कुठल्या प्रकारचा क्लेम होतो होतो का मेडिकल क्लेम होत नाहीये पीक मागितल्यासारखं मित्राला किंवा नातेवाईकाला त्या ठिकाणी काय करावं लागतं आपल्याला पैसे मागवावे लागतात आज तुम्ही प्रामाणिकपणे ऑब्झर करा तुमच्याकडे किंवा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा कसा झालेला आहे हा वीस टक्क्यावर तर शिक्षक याची पगार काय आहे याला वीस लाख रुपये भरले दहा लाख रुपये भरले बरोबर आहे असंच सर्वात आहे दृष्टिकोन हे म्हणजे आपल्याला समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी काय नाही नाहीये जर प्रतिष्ठा आपल्याला त्या ठिकाणी मान सम्मान त्या ठिकाणी मिळत नाही आपल्याला समाजात मी शिक्षक आहे म्हणून सांगायला देखील लाज वाटते सर्वांनाच वाटते कोणी लपवत असाल किंवा कोणी नसून दाखवत पण सर्वांना लाज वाटते जर त्यांनी समोरचा प्रश्न विचारला तर तू किती टक्क्यावरती आहे मग तर आणखी त्याच्यापुरचं आपल्याला काय वाटते लाज वाटते मी वीस टक्क्यावरती पंधरा लाख घोन आलो दहा लाख घोन आलो तिथं सर्वांचे संस्थाध्यालक असाल किंवा मुख्याध्यापक असाल किंवा सर्वांना शिवसेक असाल यांना माझी नम्रतेची विनंती आहे कोणीही कोणालाही त्या ठिकाणी आंदोलन जाण्यापासून रोखू नका स्वतः तर रोखूच नका म्हणजे स्वतःहून जाण्याची इच्छा ठेवा गुलामगिरीत जगण्याचं आपल्याला काय हा पैसा नाही आहे परंतु आपण शंभर टक्के त्या ठिकाणी गुलामगिरी जगतोय का तर आपल्या आपण आपल्याला जाऊ देत नाही किंवा संस्थाच्या आपल्यावरती बंधन आतोय पण केव्हापर्यंत जगणार आहे तुम्ही गुलामगिरीमध्ये अहो आपणच जर का शिक्षक गुलामगिरी जगलो तर आपण विद्यार्थ्यांना काय न्याय देणार आहे बराबर आहे त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचे मूल्य आपण आहे घडू शकत नाही स्वतः आपल्यावरती एवढे अत्याचार होत आहेत तरी आपण लढू शकत नाही स्वतःसाठी म्हणजे आपल्यासारखं कोणी लाजोड गोष्ट त्या ठिकाणी नसावी तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्वतःच्या पगारासाठी स्वतः आंदोलनाला त्या ठिकाणी उपस्थित राहा फक्त आज आले आणि उद्या वापस येऊ देऊ नका म्हणजे काय होतंय आपण काही जण जातो टप्प्याटप्प्यान जातो आज जाईल सकाळी पुन्हा संध्याकाळी पुन्हा वापस येतात पुन्हा आपले दुसरे बांधव येतात कमीत कमी चार दिवस तरी तिथं काय करा थांबा यावेळेस कुठं आपला त्या ठिकाणी मॉफ तयार होईल त्यावेळेस शासनाला कुठं आपली गर्दी दिसत आणि शासनाला देखील वाटेल की नाही यांची काय एकी आहे त्यावेळेस शासन आपला कुठं आप विचार करेल पण आपले हजार दीड हजार बांधव त्या ठिकाणी दिसतात शासनाला वाटतं यांच्यामध्ये काय आहे एकी नाही कारण पहिल्यांदा शासनाने काय केलंय घोडा आणि राज्य करा हे कारण हे आपल्यासोबत खेळलेला आहे कोणाला वीस टक्क्यावरती कोणाला चाळीस टक्क्यावर कोणाला साठ टक्क्यावरती कोणाला तुकडी असं आपल्याला विभागलेलं आहे कोणी कॉलेजचे कोणी शंभर टक्के शंभर टक्के तर आपला टक्के आपला एकही करत नाही की हे बांधव आपल्यातलेच आहे बरोबर आहे का आपण कुठं कसं सोडतोय का की आम्हाला वीस टक्के पगार आहे मला आम्ही शिकवत नाही किंवा एकच तास काय घेतोय असं करतोय का उलट शंभर टक्क्यापेक्षा आपला जो एक शिकवण्याची प्रति जो कामाचा आपला काय म्हणतात त्याला काप येतो जास्त आहे बरोबर आहे कारण शंभर टक्केवाले एवढे टेन्शन घेत नाही तेव्हा केव्हा त्यांना संस्था झाल्या तर प्रेशर जास्त राहत नाही परंतु वीस टक्के असेल किंवा साठ टक्के असेल चाळीस टक्के असेल ज्यांना टेन्शन असतं की आपली संख्या टिकावला पाहिजे तेव्हा कुठं आपला टप्पा वाढ होईल आपण अतिरिक्त होणार नाही त्यामुळं सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी आंदोलनाला त्या ठिकाणी उपस्थित राहावे ही नम्रतेची विनंती धन्यवाद